नमस्कार. आज बावडा लाखेवाडी गटातील जवळजवळ सहा ते सात गावात आम्ही आज दौरा पूर्ण केला. त्यामध्ये लाखेवाडी असेल, पिटेवाडी असेल, बोरटवाडी असेल, चाकाटे असेल, रेडणे असेल, या गावातील प्रत्येक युवकांच्या ज्या ज्या युवकांच्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही जाणून घेतल्या. या दौऱ्याचं आयोजन आमचे स्वराज स्वराज्य निर्माण सेनेचे सोशल मीडियाचे अध्यक्ष जयपाल भाई तरंगे यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. आणि युवकांच्या ज्या समस्या आहेत, कुणाच्या शैक्षणिक आहेत, कुणाच्या व्यवसायाच्या संदर्भात आहेत आणि अनेक विविध अपंग बांधवाच्या समस्या आहेत, या सगळ्या घेऊन इंदापूर पंचायत समितीमध्ये जाऊन आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचा सुसंवाद दौरा अतिशय चांगल्या आणि उत्साहात पार पडला. थोडासा उशीर झाला. भवानी मातेच्या चरणी लीन होऊन ह्या दौऱ्याचा आम्ही समारोप करतोय. येणाऱ्या काळामध्ये इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये हेच युवक बदल घडवून आणल्याशिवाय राहणार नाहीत, एवढा विश्वास या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.